पुरस्कार ते चोरट्यांना देतील, ते पुरंदरेला दिला ज्यांनी शिवरायांचा अपमान केला. ते सर्व यांनाच दिले ते. लता मंगेशकर bharat ratna. वाह, लता मंगेशकर ने क्या किया? बहुत अच्छे गीत गाए. कौन से गाए? आजा रे मेरा मन घबराए देर ना हो जाए. उस गीत की रॉयल्टी कितनी ली? सात लाख रुपए. उन्नीस सौ इक्यासी में बनी हुई फिल्म हिना, उसकी रॉयल्टी अट्ठानवे म्हणजे सात लाख रुपए. और bharat ratna पुरस्कार कोणाला दिला पाहिजे? ज्यानं देशाचं नाव जगात नेलं असेल पण त्या मोबदल्यात त्यांनी एकही रुपया घेतलेला नसेल, असाच व्यक्ती त्या पुरस्कारास पात्र आहे. लता मंगेशकरांनी देशाचं नाव जगात नेलं, गान कोकिळा, याबद्दल लताताईबद्दल दुमत नाही. पण फुकट नेलं का? नाही. लताबाई बद्दल बोलतो मी, पण लताबाई जिथं थांबतात तिथं कडूबाई खरात गातात ना. कडूबाई खरातला का नाही हो bharat ratna? त्याचा नंबर नाही लागणार कडूबाईंचा. अहो जिथं महात्मा फुलेंना दिला नाही, आणि यावर्षी कोणाला मागणी होती आपली? महात्मा ज्योतिराव फुलेंना bharat ratna पुरस्कार द्या. सर्वात मोठं काम आहे स्त्री शिक्षणाचं. एक रुपया न घेता तेवीस शाळा मुलींच्या काढल्या. स्वतःचा पगार पुणे महानगरपालिकेमध्ये असताना सहा वर्षाचा पगार त्या bharat ratna त्या महात्मा ज्योतिराव फुलेंनी अहो स्वतःची पत्नी शिकवली मुली शिकण्याकरता. लंगर निर्माण केला. दुष्काळ पडला होता, दोन दोन महिने लोक जेवायचे पुण्यामध्ये, दोन दोन हजार लोक जेवायचे. प्लेग आला होता, महारवाड्यात एकटीच गेली होती सावित्री माई, तिला माहित आहे गायकवाडाचं पोर हे उन्हानं तडफडते आहे, इथं ते प्लेगने आजारानं हा संसर्गजन्य रोग आहे, त्याला जर कडेवर घेतलं तर आपले काखेत गाठी येतील, आपल्याला मरावं लागेल हे माहित असताना सुद्धा सावित्रीने ती रिस्क घेतली आणि महारवाड्यात जाऊन ते पोर उचललं, स्वतःच्या मुलाच्या दवाखान्यात दिलं आणि मेली सुद्धा समाजासाठी. काय दिलं समाजानं मला सांगा? एखाद्या पुरस्कारासाठी मागणी होती का? कोणाला दिली यावर्षी? भूपेन हजारिका, नानाजी देशमुख, प्रणव मुखर्जी यांचं योगदान काय आणि कोणालाच माहित नाही काय योगदान. बघा आपल्यामध्ये कलावंत नाहीत का हो? कडूबाई खरात कलावंत, एकतारी भजनावर किती सुंदर भजन गायले. लता मंगेशकरांपेक्षा चांगला आवाज नाही का? नाव जरी कडूबाई असेल पण आवाज गोड आहे का नाही? लता मंगेशकरांपेक्षा आवाज गोड आहे, पण पुरस्कार कडूबाईला नाही, लताबाईला. आता दुसरा सचिन तेंडुलकर, क्रिकेटचे देव. आपल्यात लई देव आहेत. आता हे अजून नवीन झालं, क्रिकेटचा देव. आता क्रिकेटचा देव सचिन तेंडुलकरने देशाचं नाव जगात नेलं का? हो, पण फुकट नेलं का? पैसे घेतले. ज्या मॅच मध्ये सेंचुरी मारली ती एकही मॅच भारत जिंकलेला नाही. अटीतटीच्या कुठल्याच सामन्यात सचिन तेंडुलकरने भारताला विजय प्राप्त करून दिलेला नाही. भारताला विजय प्राप्त करून देणारे सर्व प्लेअर बहुजन समाजातले आहेत. वीरेंद्र सेहवाग, मोहम्मद अझरुद्दीन, अजय जडेजा, सौरव गांगुली, राहुल द्रविड, युवराज सिंग, इरफान पठाण, वीरेंद्र विराट कोहली, महेंद्रसिंग धोनी, सगळे बहुजन. प्रवीण आमरे, विनोद कांबळी. विनोद कांबळी आणि सचिन तेंडुलकर हे दोघं क्लासमेट होते. सचिन तेंडुलकर जेवढे सिक्स मारायचा त्यापेक्षा जास्त सिक्स विनोद कांबळीने मारलेले आहेत. विनोद कांबळीला bharat ratna का नाही? कारण आडनाव आडवं आलं कांबळे, म्हणून त्याला bharat ratna नाही. bharat ratna कोणाला? सचिन तेंडुलकर. कशासाठी? क्रिकेटसाठी. क्रिकेट खेळला का? हो. देशाचं नाव जगात नेलं का? बिलकुल नेलं. फुकट नेलं का? नाही. पत्रकार विचारतात, सचिन कब से खेल रहे हो cricket?
When I was sixteen, I missed my first standard. That time I drink two liter milk and Bournvita.
दोन लिटर दूध आणि बोर्नव्हिटा टाकून पिणारा सचिन, तुझा सिक्स कधी त्या दोराच्या बाहेर गेला नाही. पण आमचा विनोद कांबळी भाकर चटणी खाऊन येत होता त्या पवेलियन, त्या ग्राउंडवर सिक्स पवेलियनच्या बाहेर जात होता. आमच्या बहुजनांमध्ये ताकद आहे हो. नाहीतर ते भारतरत्न भीमसेन जोशी, भीमसेन जोशीने क्या किया? विठ्ठलाचे गाणे गायले, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. भीमसेन जोशी, जहां आप थक जाते हो वहां प्रल्हाद शिंदे शुरू होते हैं. लक्षात ठेवा. प्रल्हाद शिंदेचं गाणं ऐका श्री हरी गोष्ट नाही बरी, बुवा कीर्तन करी पर नजर. रिकाम्या जागा तुम्ही भरत जा. प्रल्हाद शिंदे, कडूबाई खरात, विनोद कांबळी हे आमचे प्लेअर आहेत. यांना भारतरत्न नाही, महात्मा फुलेंना भारतरत्न नाही, पण चड्डीवाल्यांना भारतरत्न दिला. त्याच लोकांनी पद्मविभूषण पुरस्कार पुरंदरेला दिला. पुरंदरेने शिवाजी राजांचा विकृत इतिहास मांडला, पुरस्कार त्याला दिला. पण खरा इतिहास पहिल्यांदा शिवाजी महाराजांचा कोणी शोधला? महात्मा ज्योतिराव फुलेंनी शोधला. ते स्वतः रायगडावर गेले, शिवरायांची समाधी शोधली, डगलसला भेटले, शिवसमाधी कुठे आहे ती शोधली. कुडवाडी भूषण म्हटलं, नाही तर शिवरायांना काय म्हटलं जायचं? गो ब्राह्मण प्रतिपालक. पण गो ब्राह्मण प्रतिपालक शिवाजी महाराज नव्हते. हे खोडण्याचं पहिलं धाडस हे महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं आणि कुडवाडी भूषण असं सन्मानानं म्हटलं, शेतकऱ्यांचा राजा, आई बहिणीचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी महाराजांचं मुसलमानाचं कुठं वैर नाही. शिवाजी राजांवर पोवाडा ज्योतिराव फुलेंनी लिहिला, जे जातीचे माळी आहेत, आणि दुसरा पोवाडा लिहिला अहमद शेखांनी, जो जातीचा मुसलमान आहे. मुसलमानांना पोवाडा लिहिला, पोवाडा मर्दावर लिहिला जातो. बाबासाहेबांवर पोवाडा आहे, लहुजी साळवेंवर पोवाडा आहे, शिवाजी राजांवर पोवाडा आहे, संभाजी महाराजांवर पोवाडा आहे. दीनदयाल उपाध्यायांवर पोवाडा नाही, श्यामाप्रसाद मुखर्जींवर पोवाडा नाही. आहे का पोवाडा? नाही. पण पोवाडा बघा मुसलमानानं लिहिला शिवाजी महाराजांवर. हे कधी भिडे गुरुजींना सांगितलंच नाही आम्हाला. मुसलमानानं लिहिला पोवाडा. एका रात्री सह्यगिरी हसला हसताना दिसला आनंद त्याला कसला. हो, एका रात्री सह्यगिरी हसला हसताना दिसला आनंद त्याला कसला. झाला उमगेना मानवाला, रात्रीच्या हो गर्द अंधाराला, चिरून सूर्योदय कसा झाला, बांधावर आम्रवृक्ष डुलला, अरबी दर्याचा चेहरा खुलला, बोध मग मानवाला झाला. सूर्य नव्हता शिवबा जन्माला, विश्वानंदले गाऊ लागले चराचर होऊन शिवबाचे भाट. आगळा होता त्यांच्या गाण्याचा थाट, शाहिरानं काढली यातून वाट, अमर शाहीर शिवबाचा भाट. पवाड्याचा थाट ध्यानी घ्या हो राज, हो राज हो जी जी रजी. मुसलमानांना लिहिलेला पोवाडा शिवाजी महाराजांचा. मुसलमान आमचा शत्रू नव्हताच, यांनी रंगवलं. बौद्ध समाजातल्या लोकांना माझी विनंती आहे, बाबासाहेबांचे आपण उपासक आहोत. खंडारे भेटले मला परवा मंदिरात, मी त्यांना म्हणलं खंडारे साहेब, मी मुद्दा विसरत नाही हो. तुम्हाला काय वाटतं मी काय कालीपिली सारखा थोडी आहे? प्रायव्हेट टॅक्सी नाही आहे आपली, आपली एस टी बस. दिवसभर कुठे फिरेल पण संध्याकाळी डेपोतच येणार. मुद्दा एकही हुकणार नाही, काळजी करू नका. फक्त तुम्ही बसा शांततेने. मी अजून दोन तास जरी बोललो तरी पाण्याचा थेंब सुद्धा पिणार नाही. आज तर पाणी दिलं नाही, पण मी पिणार नाही. सॉरी सॉरी, ते पिणार नाही. रोज चारशे किलोमीटरचा प्रवास. आता कालचं संजू भाऊ व्याख्यान दुपारी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला, सुभाषजी दुपारी इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आयकर भवन मुंबईचं, संध्याकाळचं व्याख्यान पिंपरी चिंचवड, आजचं व्याख्यान कल्याणला, उद्याचं व्याख्यान बारामतीला आणि परवाचं व्याख्यान सांगोल्याला. एवढा रोजचा प्रवास, विना पाण्याचं दोन तास बोलणं, लोकांना खिळवून ठेवणं जागेवर, लोकांनाही बरं वाटते. ते गेल्यानंतर चर्चा करा, काही म्हणत एक सेल्फीला काढतोच मी यांच्यासोबत, एक दोन सेल्फी काढतोच, पण असं जोरदार भाषण झालं.
आमच्या अंगावर काटे चालले. तुझा काटा बारा वाजेपर्यंत काय, त्याच्यानंतर तुझे काटे सर्व थंड होत. बाराचा काटा दहा वाजून दहा मिनिटावर येतो तुझा. दहा दहाचा काटा कोणाचा आहे तुम्हाला सांगायची गरज नाही. आता तुम्हाला विनंती आहे की हे फक्त भाषण एंटरटेनमेंट म्हणून ऐकू नका, थोडा तरी विचार करा, बुद्धीला कस लावा की आम्ही चळवळ कुठे मेली त्याचं एक उदाहरण देतो. हे चार पाच दिवसा पहिले गेलो मंदिरात गेलो, खंडारे साहेब भेटले, साहेब म्हणे जय भीम. आता मंदिरात जय भीम म्हणणं म्हणजे सिंहाच्या तोंडात आयाळ ते म्हणजे मुखात ते हे घालणं आहे ना हात. आता कसं आहे, माझी इच्छा नसते, आपण तर मानतच नाही, आपण तर बावीस प्रतिज्ञा मानतो, पण ते आता वहिनीच्या इच्छा आहे त्याच्यामुळे ते. तर मी म्हटलं मी काहीच नाही बोललो, तुम्हाला जय भीम घातला. नाही, ते कसं आहे, आपण तर तुला माहित आहे आपण अगदी फुले शाहू आंबेडकर अगदी कट्टर आपल्या घरात, तर तुला माहित बायकोच्या इच्छेपुढे काय काय करणार, जाता येत नाही. म्हटलं मग प्रॉब्लेम काय नाही म्हणले तर फार गर्दी आहे हो, गुढीपाडव्याचा दिवस आहे, फार गर्दी आहे. म्हटलं ते इनामदार माझे मित्र आहेत, देऊ का व्हीआयपी पास? व्हीआयपी पास दिली, गेले, दर्शन झालं, गुलाबाचं ताट घेऊन आलेत, thank you. हा वहिनीने म्हटलं मला खूप thank you thank you thank you sir, खूप छान वाटलं, तुमच्यामुळे आज बाबांचं दर्शन झालं. खंडारे साहेबांना हात धरून एकीकडे नेलं, म्हटलं साहेब जमलं ना आता? हा जमलं जमलं. पण म्हटलं साहेब एक सांगू, तुमच्यासारखे दलाल आणि भडवे जोपर्यंत जिवंत आहेत समाजात तोपर्यंत ही चळवळ पुढे जाणार नाही. वामन दादा म्हणत होते ना, दोष देऊ कुणा दोष देऊ कुणा, मला चीड येत नाही हाच माझा गुन्हा. म्हणून वामन दादा म्हणत होते, वाणीत भीम आहे करणीत भीम असता, वर्तन तुझ्या पिलाचे सारेच चोख असते. आंबेडकरी चळवळ ही गोरगरीब लोकांनी जिवंत ठेवलेली आहे, लक्षात ठेवा. श्रीमंत लोक चळवळीला विसरलेत, श्रीमंतांना राग येऊ देऊ नका. पण तुमच्या घरात आम्ही येतो, तुमच्या त्या बैठकीमध्ये बुद्ध बाबासाहेब, आम्ही म्हणतो वॉशरूमला जाऊन येऊ घरातून जरा, आत गेलो का एखादा महाराज हातात धागा गळ्यात लॉकेट, कोणाचा गुरु सत्यसाई बाबा, कोणाचा रामदेव बाबा. अरे आरक्षण यांनी दिलं नाही, आरक्षण यांनी दिलं, नाहीतर गावकुसा बाहेर राहणारा समाज गावकुसा बाहेरच राहिला असता. तेरा पॉईंट रोस्टर आणतायत ते, परत गळ्यात गाळगण पाठीला फळा. पण आमचं जाऊ द्या, ओबीसी आम्ही थोडा धक्का लेट आहे आपल्याला, पहिला धक्का तर तुम्हालाच आहे. आजही बिहार उत्तर प्रदेश या भागामध्ये अहो उन्हाचा हल्ला दलितांचा झाला की नाही? आता खैरलांजीला तंटमुक्तीचा आदर्श गाव पुरस्कार दिला यांनी, खैरलांजीला दिला. हे किती मोठी शोकांतिका आहे लक्षात घ्या. आजही दलितांवर होणारे अन्याय, सर्वसामान्य हिंदूंची करणारी गळचेपी. आमचं पत्र ते आहे भागवत साहेबांना, मंदिर जरूर बनाओ, हम आते हैं वहां मंदिर बनाने को, लेकिन भागवत साहब हम आपसे सवाल पूछते हैं, अगर मंदिर में वैकेंसी पुजारियों की खुल गई तो आप हमें मंदिर का पुजारी कर सकते हैं क्या? हिंदू पुजारी पाहिजे का नाही मंदिरात? हिंदू पाहिजे म्हणजे हिंदूतला नेमका कोणता ते माहित नाही, पण ज्याला संस्कृत येत असेल, बाबासाहेब संस्कृतचे तीन हजार ग्रंथ राजगृहामध्ये होते बाबासाहेबांचे. संस्कृत बाबासाहेब जिद्दीने शिकले, लक्षात घ्या, कारण संस्कृत भाषेवर मुठभर लोकांची मक्तेदारी होती, ती दलितांपर्यंत कधी नव्हतीच. म्हणून बाबासाहेबांनी पहिल्यांदा संस्कृत भाषेचा भाषेचं अध्ययन केलं आणि संस्कृतवर आपली पकड निर्माण केली. तीन हजार ग्रंथ होते बाबासाहेबांच्या राजगृहामध्ये फक्त संस्कृत या विषयाचे. मग मोहन भागवत साहब कहते, देखिए वर्णवादी व्यवस्था के अनुसार अगर आप हिंदू हो तो आपको संस्कृत तो आती नहीं, आपको वही उपनयन संस्कार नहीं हुआ, आप नहीं बन सकते. तर मी कट्टर हिंदू आहे, वाटत नाही का तुम्हाला? भगवं घातलं, भगवं लावलं, दिसायला काळा आहे काय, देव काळे आहेत आपले तर आम्ही काळेच आहोत. दिसायला जरी काळे असलो पण अच्छ्या अच्छ्या पुरोहितांना आम्ही बसून खुर्ची टाकून म्हणतो चल आम्ही श्लोक म्हणतो. मोहन भागवत साहेब तुम्हाला विनंती आहे, राम मंदिर का पुजारी का निर्माण अगर करना हो तो हम हिंदू है, हमें चांस दो ना.
मंदिर के लिए हम कार कार सेवक बनकर, लेकिन हिंदू धर्म का कोई मंदिर और राम मंदिर, तो मैं पूछना चाहती हूँ कि राम मंदिर पे सियासत सियासत वालों, अगर मंदिर वही बनाएंगे तो मैं बताओ बताओ मैं बल बताता हूँ. मंदिर कहते हो आप संस्कृत नहीं आती, हमें आती है. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आदौ राम तपोवनादिगमनं हत्वा मृगं कांचनं वैदेही हरणं जटायुमरणं सुग्रीव संभाषणं वलिनिग्रहणं समुद्रतरणं लंकापुरी दाहनं पश्चात रावण कुंभकर्ण हननं एतद् रामायणं मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. डोळ्याला पाणी लावा, हात पुढे घ्या. बौद्धांचं बरं आहे, एकोणीसशे छप्पन नंतर तुम्ही डोळ्याला पाणी लावत नाही, आम्हाला लावावं लागतं. डोळ्याला पाणी लावा, हात पुढे घ्या. हात पुढे घेतल्यानंतर अक्षत घ्या, अक्षदाम डोळ्याला अक्षदाम पुढे घ्या. पुष्पम माल्यादी महाप्रभू पुष्पम. हात पुढे करा, हातामध्ये काठीमध्ये मध्ये महाबली देणं त्वाम प्रतिबद्धमे रक्षमा चरमाचर. तुमचा हात आमच्या हातात द्या, तुमच्या बायकोचा यजमान हात आमच्या हातात द्या आणि म्हणा मम भार्या समर्पयामी. म्हणजे काय? मम म्हणजे माझी भार्या म्हणजे बायको, समर्पयामी म्हणजे घेऊन जा, आमची बायको घेऊन जा महाराज की जय हो. अरे कुठून यायचं रे डोकं? हा बरं काय, बौद्धांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे, सांगतो काय. तुमच्याकडे बाळ जन्माला आलं आणि पाळण्यात घातलं आणि बारशाच्या दिवशी त्यांना डोळे उघडले का त्याला पहिल्यांदा शिवाजी महाराज दिसतात, मग babasaheb ambedkar दिसतात, मग महात्मा फुले दिसतात. म्हणून तुम्ही पंचमहासत्तेमध्ये गेला. आमच्या घरी जन्माला आलं आणि आमच्या आजीने पाळण्यात घातलं आणि आम्ही डोळे उघडले का पहिला आसाराम बापूच, दुसरा साई सत्यस्थे. हे असे महाराज लोकांनी आमच्या मेंदूचं पाकिट मारलेलं आहे, त्याच्यामुळे आमची प्रगती थोडी थंडावलेली आहे. म्हणून बघा ना, मंदिरात मरायला आम्हीच, सेंट्रल जेलमध्ये आम्हीच, दंगे करायला आम्हीच, दारू पिणारे आम्हीच, लुच्चीगिरी करणारे आम्हीच, गुलाम आम्ही आम्हीच. कारण बाबासाहेब कळले नाही, नव्हे तर या वर्णव्यवस्थेने आम्हाला कळू दिले नाही. पण ज्या दिवशी इथल्या ओबीसींना, ज्या दिवशी इथल्या दलितेतर समाजाला, म्हणजे बौद्धेतर समाज, दलित शब्द हा घटनाबाह्य आहे, तो मी उच्चारणार नाही, पण ज्या दिवशी या देशातल्या प्रत्येकाला समजेल, स्त्रियांना ज्या वेळेस वाटेल की बाबासाहेब माझे उद्धारक आहेत, त्या दिवशी क्रांती होईल. कारण बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी विचार केलेला आहे. काय म्हणतात बाबासाहेब? मुलींचे कमी वयात लग्न करू नका. बाबासाहेब म्हणतात तिला एक किंवा दोन अपत्यच असावीत, नाहीतर बाळंत व्याधीमध्ये तिचा मृत्यू होऊ शकतो. जसा पतीला मुलगी निवडण्याचा अधिकार आहे तसा मुलीला सुद्धा नवरा निवडण्याचा अधिकार असावा. मुलीला खूप शिकवा, ती जर शिकली तर दोन पिढ्यांचा उद्धार करते. बाबासाहेबांनी मुलींसाठी केलेला विचार आणि सनातनी विचार काय आहे? मुलगी विधवा झाली तर तिचं मुंडन करा. आता नाही होत मुंडन, पण पूर्वीची काळ होती सतीची चाल, सगळं माणसासाठीच होतं. बघा, राजसूय यज्ञ होता, मुलगा झाला पाहिजे. पुत्र कामेष्टी यज्ञ होता, मुलगा झाला पाहिजे. आशीर्वाद होता, अष्टपुत्री सौभाग्यवती भव, तुला आठ मुलं झाली पाहिजे. म्हणून बगीच्यातले आंबे खाल्ले होते गुरुजींच्या. ते काय म्हणतात, दीडशे लेकरांना मुलं झाली पाहिजे, मुलगी नाही. मुलगी जन्माला आल्यानंतर हत्तीवर साखर फक्त एकाच बापाने वाटली आहे महाराष्ट्रात, ते म्हणजे लखुजी राजे जाधव, ज्यांनी जिजाऊच्या जन्मानंतर सिंदखेड राजामध्ये हत्तीवर साखर वाटून मुलगी जन्माला आल्याचा आनंद व्यक्त केला होता. जिजाऊ जन्माला आनंद लखुजी राजांना झाला, म्हणून जिजाऊच्या पोटी शिवाजी महाराज जन्माला आले, शिवरायांच्या पोटी संभाजी महाराज जन्माला आले. शिवरायांचा खरा इतिहास महात्मा फुलेंनी शोधला आणि महात्मा फुले धाडसानं म्हणाले, ब्रह्म जाणल्याने ब्राह्मण बा होती कसे रे भासती शूद्राधिक, सर्वासी करती रोटी बेटी बंदी नागापरी धुंदी ब्राह्मणात, ख्रिस्ता महमदा विचात कंती छल करता ती नाना परी, ब्रह्म जाण नव्हे ब्राह्मणाची खुणा दुर्गुणाची खान ज्योती म्हणे, ब्राह्मणांनी नित्य होऊन संग शूद्र केले नंग ज्योती म्हणे, ब्राह्मणाचे येथे नाही प्रयोजन द्यावे हाकलून ज्योती म्हणे.
Yeah.